आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा.
हे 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 आला रे आला गोविंदा आला.
तर नमस्कार मंडळी, मी विघ्नेश बेंद्रे तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणकर विघ्नेश मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर व्हिडिओ येते फायनली. तर आज चाललेलो आहे दहीहंडीच्या प्रॅक्टिसला. थंबनेल आणि टायटल समजलंच असेल. तर लवकरच आपला दहीहंडी उत्सव येतो आहे, त्यासाठीच प्रॅक्टिस करतो आहे आम्ही सर्व. आपला इथं गावी यंगस्टर गोविंदा पथक म्हणून एक पथक आहे, आपल्याच मंडळामध्ये आहे. तर चाललो आहे प्रॅक्टिसला, बघूया कसे काय होतं ते, किती थर लावतात आज ते. गेल्या वर्षी आपण 6 थर लावण्याचा प्रयत्न केलेला, तो काय आपला अयशस्वी ठरला. तर यावर्षी नक्कीच आपण 6 थर रचणार आहोत. तर बघूया कसं काय होतं ते. चला आता निघूया लगेचच प्रॅक्टिसला. सर्व मैदानात थांबलेत, तर चला जाऊया. तर चला मित्रांनो, घरातून निघालो आहे, सर्व मित्र वगैरे आहेत. इथं बघू शकता मित्रांनो, थर लावायला सुरुवात झालेली आहे. आता पहिलं टॉपरला प्रॅक्टिस देत आहेत. इथे 3 एक्के लावायचे आहेत आपल्याला मस्तपैकी. तर बघूया.
हे समोर उभे राहा का? केस पकड, केस दोन्ही हाताने केस पकड, केस पकड दोन्ही हाताने. तू राहा, तू पाय टाक आरामात. इजी. बस नीट बस, केस पकडून उठ. हा थांब, काय नाही काय नाही. बघ बघ, पॉसिबल झालं तरच उठ. ए थांब थांब थांब.
त्याला समोरच बघ, समोर.
तर मित्रांनो, आज आहे दुसरा दिवस आणि इकडे आल्या आल्या पावसाने मस्तपैकी हजेरी लावले. दोन वेळा थर लावले आणि मध्येच पाऊस आलाय आता.
इकडे मागे मागे. बाबू भाई, अरे इधर इधर आओ. ये अंदर आहे.
कोण आला तर सांगा का?
कार्तिक पाटील. बोल बजरंग. आवाज नको शांत. बाबू वरती बघ. आराम से. बस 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 बस, नीचे बैठ, नीचे बैठ, नीचे बैठ, आराम से बैठ.
आवाज नका जरा पण.
आराम.
आराम से. पाय दादा.
तर मित्रांनो, त्या दिवशी ना मी काहीतरी 12:15 12 वाजता आलो प्रॅक्टिसवरून आणि लगेचच झोपलो, कारण का मला सकाळी पेपरला जायचं होतं शाळेमध्ये, पेपर चालू आहेत आणि यावर्षी माझी 9वी आहे, त्यामुळे सकाळ रात्री लगेचच झोपलो मी आणि ब्लॉग विसरून गेलो एंड करायचा. तर आज ब्लॉग एंड करतो आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर सुरुवातीला काय आम्ही जास्त थर वगैरे लावत नाही, तर 3-4 3-4 आणि टॉपरची प्रॅक्टिस करतो, 3 एक्के वगैरे असतील ते. आणि आम्ही मेन प्रॅक्टिस म्हणजे शेवटचे 5-10 दिवस असतात तेव्हा करतो, 5-6 थरांची प्रॅक्टिस असते तेव्हा आपली. तर प्रॅक्टिसचे 2-3 ब्लॉग करणार आहोत आपण, तर बघू कसं काय होतं ते. लवकरच आपले इथे ब्लॉगसुद्धा येतील. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.